नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोट नेक ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने डायरेक्ट कापडावरती करायचं ते सविस्तर पाहणार आहोत. तर पहा मैत्रिणींनो, इथे उंची आहे ब्लाऊजची तर साडेचौदा इंचाची आहे, तर मी साडेचौदा इथे घेतलेली आहे. म्हणजे हा ब्लाऊज शिवून साडेतेरा इंचाचा होणार आहे. विथ शिलाई एक इंच मी एक्स्ट्रा घेऊन साडेचौदा इंचाची उंची घेतलेली आहे. त्यानंतर आता कंबर आहे तीस, तर तीसचा चौथा भाग काढायचा आहे. त्यासाठी तीसचा अर्ध करायचं पंधरा आणि पंधराच्या अर्ध करायचं साडेसात आणि साडेसातमध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. साडेआठ, साडेनऊ आणि साडेदहाची घडी इथे आपल्याला मिळालेली आहे. आता बगल घेणार आहोत, तर इथे बोटनेक असल्यामुळे इथे आपल्याला बगल मी सात इंचाची घेतलेली आहे. आता त्यानंतर शोल्डर आपलं साडेसात इंच आहे, म्हणजे शोल्डर आहे पंधरा इंच, तर पंधराच्या अर्धा आपण साडेसात घेऊन इथे एक मार्जिन केलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडलाही साडेसात करायचं आणि आपल्याला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे इथे. तर बघा या पद्धतीने मी इथे सरळ लाईन टाकून घेत आहे. त्यानंतर आतल्या साईडला अर्धा इंच एक खूण करायची आहे आणि इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. म्हणजे बॅकचं जे आपलं बगल काढायची आहे किंवा आर्महोल काढायचा आहे त्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून अर्धा किंवा पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. तर पहा मी इथे अर्धा इंच डाऊन केलेलं आहे. तर इथे आपलं शोल्डर आहे तीन इंच, तर तीन इंचापर्यंत इथे आपल्याला लाईन टाकून घ्यायची आहे. तर मी इथे तीन इंचापर्यंत तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. इथे दहा घेतलेला आहे, दहाच्या नंतर दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे, कारण आपल्याला साडेदहामध्ये एक इंच बाहेर घ्यावं लागतं, म्हणजे साडे अकराची इथे आपल्याला घडी मिळालेली आहे. आता त्यानंतर बगलेचा भाग जो आहे तो हातानेही देऊ शकता किंवा या प्रकारची कर पट्टी जर तुमच्याकडे असेल तर त्या पट्टीच्या मदतीनेही तुम्ही दे देऊ शकता मैत्रिणींनो. आता इथे गळा रुंदी आहे साडेचार आणि गळा बॅकचा जो आहे तर मी साडेतीन इंचाचा घेणार आहे आणि याचं आकार देणार आहे. पण हे स्टिचिंग करताना तुम्हाला दाखवेल. आता बॅक साईडचं कटिंग बघा, इथे मी या पद्धतीने आपल्याला डायरेक्टली कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर कटिंग केलं तर कुठेही प्रॉब्लेम येत नाही. अतिशय व्यवस्थित असा हा ब्लाऊज बसतो. अजिबात ब्लाऊज कुठे खेचल्यासारखा वाटत नाही किंवा कमी किंवा जास्तही वाटत नाही. तर बघा या ठिकाणी मी बॅक पार्टचं कटिंग केलेलं आहे. आता फ्रंटचं आपल्याला स्टिच कटिंग करायचं आहे, तर ते कसं करायचं तेही तुम्हाला दाखवते. त्यासाठी इथे कपडा खालचा जो आहे तो व्यवस्थित ठेवून घ्या.
फ्रंट ओपन असल्यामुळे मी इथे ओपन भाग माझ्याकडे घेतलेला आहे. एक वरच्या बाजूला सरळ लाईन टाकून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला आता इथे बघा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. उंची होती चौदाची तर इथे मी साडेचौदा होती तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी पंधरा घेतलेला आहे इथे. आता त्यानंतर आपलं शोल्डर किती होतं तर पंधरा होतं, पंधराच्या अर्धा आपण साडेसात घेतलं होतं तर इथे साडेसात घेतलेलं आहे. त्यानंतर दीड इंच मायनस केलेला आहे मी इथे बघा या पद्धतीने. आणि इथे हा जो फ्रंट आहे या पद्धतीने इथे मांडायचा आहे आपल्याला, कारण फ्रंट जो आहे तो डीप नेक असल्यामुळे मी इथे दीड इंच मायनस केलेला आहे. कारण दीड इंच जर आपण मायनस नाही केलं तर फ्रंटचा नेक जो आहे तो खूप ब्रॉड होईल, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आणि इथे शोल्डरची तीन इंचाची खूण मी लगेचच करून घेतलेली आहे. तर पहा या पद्धतीने आता फ्रंट आपला रेडी झालेला आहे. बॅकलाही आपण याच पद्धतीने करणार आहोत. तर बघा आता बगलेपाशी जे आपलं शिलाई मार्जिन होतं इथे आपल्याला सरळ लाईन टाकून घ्यायची आहे, जास्त किंवा कमी असं काहीही करायचं नाही. तर बघा आता इथे हा साईडचा भाग चेक करून घ्यायचा आहे किती इंच आहे, तर पावणे आठ आहे. तर आपल्याला इथे पावणे आठपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण फ्रंट आणि बॅकमध्ये अर्धा इंचाचा नेहमी डिफरंट असतो, त्यामुळे मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पहा मैत्रिणींनो, जर तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवत असाल तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या. जर याच्यात आपल्याला प्रिन्स कट हवा असेल तर अजिबात एक्स्ट्रा घ्यायचं नाही आणि बोटनेक असेल सॉरी फोर टक्स असेल तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे बघा क्रॉसपट्टी आहे चार तीनची, इथे आपल्याला चार तीनची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर इथे मी चार तीनची क्रॉसपट्टी एक्स काढून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो इथे जर तुम्हाला बोटनेक सॉरी प्रिन्स कटोरी आणि फोर टक्स याच्यावरती डिपेंड आहे की उंची किती वाढवायची. तर तर बघा माझ्याकडून मला हवा होता बो फोर टक्स, तर मी चुकून इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. मी एक इंच वाढवून घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं अगोदर आपण बगलेचा आकार देणार आहोत. इथेही बघा अर्धा इंच आपल्याला आत वापस यायचा आहे आणि इथे या पद्धतीने तिरकी लाईन टाकून घ्यायची. आणि फ्रंटचा बगलेचा जो भाग आहे तर तो इथे आर्महोलचा भाग आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
फ्रंट आर आर्महोल मी इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर बघा नेक जो आहे सहा इंचाचा आहे आपल्याला, तर मी इथे सहा इंच नेक ठेवलेला आहे. आता त्याच्यानंतर इथे सरळ एक बॉक्स करायचा आहे आपल्याला आणि आपण गळा ड्रॉ करून घेऊयात. हातानं केलं तरीही चालतं, पण जर आपल्याकडे स्केल असेल तर स्केलनं काय होतं की आपले काम पटापट होतात, त्यामुळे स्केल असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कस्टमर कमी असतील तर तुम्ही हातानं केलं तरी चालतं, स्केलची आवश्यकता काही नाही. इथे बघा चार इंच मी इथे घेतलेलं आहे, इथे अडीच इंचवर घेत आहे कारण मी अर्धा इंचाची खालून उंची वाढवणार आहे. बघा इथेही अडीच इंचवरती घ्यायचं आहे, म्हणून तुम्हाला दोन इंच दाखवलेलं आहे मी इथे. आता इथेही तिरकं तीन इंच मी घेत आहे. बघा इथे सॉरी अडीच इंच घेतलेलं आहे, इथेही दोन इंच घेतलं आहे, पण अर्धा इंच उंची वाढवायची असल्यामुळे अडीच इंचाचं मेजरमेंट आहे ते. एक तिरकी लाईन टाकून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला प्रिन्सचा जो से फोर टक्सचा जो शेप आहे तो आपण इथे बनवलेला आहे. तर बघा आता इथे आपल्याला अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अर्धा इंच सगळ्या जागेवरती आपण उंची वाढवून घेणार आहोत. तर पहा इथे मी अर्धा इंच उंची वाढवून घेत आहे. खालच्या साईडलाही आपल्याला आता अर्धा इंच उंची वाढवायची आहे. पहा कारण काय तर इथे क्रॉसपट्टी आणि टक्स फोल्ड करण्यासाठी आपल्याला इथे एक इंच एक्स्ट्रा लागतो. अगोदर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, आता आताही अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं एक इंच एक्स्ट्रा झालेलं आहे. आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे मी लगेचच कटिंग कसं करायचं तेही तुम्हाला दाखवते. या प्रकारे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. जसं मी करत आहे तसंच तुम्ही करा. डायरेक्टली कापडावरती कट केलं तरीही कुठेही प्रॉब्लेम येत नाही मैत्रिणींनो. फक्त आपलं कटोरी असेल किंवा बोटने सॉरी प्रिन्स असेल तर आपल्याला प्रिन्सचा भाग आणि कटोरीचा भाग वाढवावा लागतो. त्यासाठी आपण इथे काय करणार, पेपर कटिंग करायचं. फोर टक्स असेल तर पेपर कटिंग करायची काहीही गरज नाही. तर बघा इथे जे अर्धा इंच मी वाढवलेलं होतं तर ते इथे मी कटिंग करून घेत आहे. या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. आता हे जे टक्स आहेत यांना चारही बाजूने आपल्याला अशा नॉच मारून घ्यायची, म्हणजे मग आपल्याला बॅक साईड स्टिचिंग करताना प्रत्येक वेळेस हातात टेप घ्यायची काहीही गरज पडत नाही. अशा प्रकारचे जर तुमच्याकडे व्हील असेल तर त्या व्हीलने तुम्ही असं प्रेस करायचं, म्हणजे मग चारही जे टक्स आहेत ते खालच्या साईडला उमटले जातील आणि आपल्याला चॉकच्या मदतीने सरळ लाईन पाडायला सोपं जातं. तर बघा इथे मी चारही जे टक्स आहेत ते व्हीलच्या मदतीने असे ड्रॉ करून घेऊन बॅक साईडला अशा पद्धतीने मी ड्रॉ करून घेतलेले आहेत आता. तर बघा याचं हे जे आहे सगळे पार्ट माझे कटिंग करून झालेले आहेत. अगोदरच मी स्लीव्ज इथे कटिंग करून घेतलेल्या होत्या आणि शक्यतो लाँग स्लीव्ज असतील तर एक मीटर कापड वापरायचं आणि एक मीटर कापड व्यवस्थित होतं. तर बघा इथे स्लीव्ह थोडं वा मी कटिंग करून घेतलेले आहेत. इथे एक इंच स्लीव्जला कापड कमी होतं, त्याला मी जॉईंट देऊन घेणार आहे उरलेल्या कापडामधून. तर बघा इथे माझं जे अस्तर आहे ते पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आता मी पीस कट करून घेणार आहे. पहा या ठिकाणी पीस कट करण्यासाठी डिझायनर पॅटर्न मी स्लीव्जला वापरत आहे. आता बघा पिसाचा कपडाही स्लीव्जला कमी आहे, अगोदरच आपला अस्तर कमी आहे, त्यामुळे इथेही आपल्याला पिसाच्या कापडावरतीही आपल्याला जॉईंट द्यावे लागणार आहेत. आपल्या स्लीव्ज कटिंग करून झालेले आहेत. आता आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट बाकीचे पार्ट कटिंग करून घेणार आहोत. इथे आता मी बॅक पार्ट ठेवलेला आहे. बॅक पार्ट ठेवल्यानंतर बॅक पार्टचं कटिंग करून घ्यायचा. हा उरलेला जो पोर्शन आहे स्लीव्जला जॉईंट देण्यासाठी आपण वापरूयात. तर बघा इथे मी आता याचं बॅक पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे. हा उरलेला कपडा आहे तो आपण स्लीव्जसाठी वापरूयात. तर पहा मैत्रिणींनो, इथे मी उरलेला कपडा जो आहे तो स्लीव्जला या पद्धतीने मी इथे जोडून घेणार आहे. म्हणजे स्लीव्जला एक्स्ट्रा कापड आपल्याला इथे एक साईडला मिळालेला आहे. दोन्ही स्लीव्जला एक साईडला अजून थोडंसं कपडा वापरून आपण लावून घेणार आहोत. तर बघा इथे हा फ्रंट पार्ट आपण ठेवणार आहोत. त्याच्या खाली आपण इथे क्रॉसपट्टी ही लगेचच ठेवून घेणार आहोत. तर पहा इथे मी क्रॉसपट्टी ठेवून घेत आहे आणि याचंही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. डिझायनर पिसामध्ये ही लॉंग स्लीवचं ब्लाऊज अशा पद्धतीने बसू शकतं मैत्रिणींनो. जर तुमचं कटोरी किंवा प्रिन्स पॅटर्न असतील तर अशा असे पॅटर्न बसत नाहीत, फोर टक्सचं पॅटर्न इझिली बसून जातं. आता बघा या साईडला ही जा उरलेला हा जो कपडा आहे याच्यामध्येही आपल्याला स्लीव्जला जॉईंट द्यायला कपडा मिळालेला आहे. तर बघा इथे माझं पूर्णपणे कटिंग तयार झालेलं आहे. आता हा जो कपडा आहे आत्ता बाजूला निघलेला तर तो स्लीव्हच्या जॉईंटसाठी आपण वापरणार आहोत. याच पद्धतीने माझं सगळं कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.